नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र एका स्टाफचं बोलणं ऐकतो आणि तो फोनवर बोलू लागतो, मी आधीच तुला सांगितलं होतं लग्न आधीच, तू हा निर्णय का घेतला, मग माझ्याशी लग्न करायचं असं म्हणू लागतो. इतक्यात आता त्याचे प्रॉब्लेम तेजसच्या लक्षात येतात. तेवढ्यात तो विचारतो, इथे 3 महिन्यांनी पेमेंट वाढत नाही का? तर त्याचे सिनियर तिथून जात असतात. ते म्हणतात, पेमेंटची अपेक्षा आपण आत्ता करायची नाही, आपण मेहनतीने काम करायचं आणि आपोआपच सगळं ठीक होत असतं. तेव्हा शेजारचा स्टाफ आता त्याला म्हणू लागतं, म्हणजे आपण पेमेंट वाढवायची अपेक्षाच ठेवायची नाही. इकडे तेजस मात्र नाराज होतो. आता मी मानसीसाठी काहीच करू शकत नाही आणि तिच्यासाठी रणजितच योग्य आहे असं तो मनाशी म्हणतो. इकडे मानसी किचनमध्ये पाय घसरून पडते, तर तेव्हा मात्र तिच्या आवाजाने गीता तिथे येते आणि आता तिला वाचवण्याच्या नादामध्ये तिच्या लक्षातच येत नाही आणि ती डायरेक्टच घरात जाते आणि तिच्या मदतीला धावते. इकडे मात्र तात्या म्हणू लागतात की अरे तिला इथं कशाला आणलं आहे, आता जर सुनबाईंनी बघितलं ना तर मोठा गोंधळ होईल. आणि तेवढ्यात तिथे आता गायत्री येते आणि ती विचारू लागते काय झालं, तर तेव्हा सांगतात की ती आता इथून कुठेही जाणार नाही, कारण आम्ही तिला कडी लावून कोंडून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर गायत्री आतमध्ये येते आणि खूपच संताप करू लागते, वस्तू फेकू लागते की इथं कशाला आली आहे ती आणि इथपर्यंत कशी काय पोचली असा प्रश्न ती घरच्यांना विचारते आणि आता ती खूपच रागात असते. इकडे मात्र गीता जोरजोरात दरवाजा वाजवत असते की कोणीतरी दरवाजा उघडा. मालिकेच्या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.